रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. <clears throat> टायफॉइड किंवा यालाच विषमज्वर किंवा यालाच आंतरिक ज्वर, ज्वर म्हणजे ताप असं म्हणतात. हा रोग घरच्या घरी निवारण कसा करायचा? कारण टायफॉइड झालेल्या व्यक्तीला कमीत कमी दुरुस्त होण्यासाठी तीन ते चार हजार रुपये सलाईन वर सलाईन काय आणि इंजेक्शनचा खर्च वगैरे असे कमीत कमी तीन हजार रुपये तर जातात आणि ॲडमिट होण्याशिवाय, सलाईन लावण्याशिवाय पर्याय नसतो. त्याच्यामुळं हा घरगुती उपाय जर तुम्ही केला तर तुमचे तीन चार हजार रुपये वाचतील, निश्चितच वाचतील आणि कायमस्वरूपी तुम्हाला त्याच्यामधून म्हणजे मुक्ती मिळेल. मेन मुद्दा म्हणजे तुमच्याकडून दूषित अन्न खाल्लं गेलं, साल्मोनेला टायफी या जीवाणूमुळं हा रोग होतो. बारावीच्या सिलेबसमध्ये टायफॉइड हा आहे आणि हे विद्यार्थी सुद्धा करतात माझे, लक्षात आलं का तुमच्या? फक्त ज्यांचा विश्वास आहे त्यांनी हा इलाज करायचा. आपल्याला टायफॉइड आहे हे ओळखायचं कसं ते सांगतो मी अगोदर. एक म्हणजे डोकं खूप दुखतं, त्यानंतर यकृताच्या बाजूला म्हणजे आपला उजवा हात लिव्हर आहे इथं, हे लिव्हरवरती असं दाबलं की दुखतं, लक्षात ठेवा. ताप सकाळी अतिशय कमी असतो, नीट लक्षात द्या मी काय म्हणतोय ते. दिवसभर ताप राहत नाही, परंतु सायंकाळी इतका ताप वाढतो की आता पेशंट या तापातून दगावतोय का काय अशी अवस्था होते. ही थंडी वाजते, आलं का लक्षात? तर पहिल्यांदा मी हा ताप कसा कंट्रोल करायचा की जेणेकरून तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा बाहेरचा उपचार करावा लागणार नाही ते मी प्रथम सांगतो. तर ताप कमी करण्यासाठी काय करायचं पहा, दीड ते दोन कप पाणी, त्याच्यामध्ये पाच काळी मिरी, एवढा एवढा अद्रकाचा म्हणजे आल्याचा तुकडा किसून टाकायचा आणि तुळशीची पाच पानं टाकायची, किंवा तुमच्याकडे तुळशी ड्रॉप असेल तर हे चांगलं उकळल्यानंतर गाळून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तुळशीचे दोन तीन ड्रॉप्स टाकायचे.
सोबत पाणी जे पिणार आहात ते पाणी लक्षात ठेवा, हे सांगतोय ते पाणी म्हणजे मी आता बऱ्याच सर्व जवळजवळ चॅनलवरती चौरस कसा तयार करायचा हे सांगितलेलं आहे. तो चौरस आपल्या घरामध्ये तयारच केलेला असावा. त्या चौरसाचा एक थेंब बॉटलभर पाण्यामध्ये टाकून, हे कोमट केलेलं पाणी असावं, त्याच्यामध्ये टाकून ठेवायचा आणि हेच पाणी प्यायचं, दुसरं पाणी दिवसभर प्यायचं नाहीये. संध्याकाळी ताप आला, ताप यायच्या अगोदरच हे सांगितलेला उपाय हा तापासाठी करायचा. अन्न पूर्णपणे वर्ज्य करायचं, नाही काय खाल्लं तरी सुद्धा चालतंय. मग अशक्तपणा टाळण्यासाठी काय करायचं, तर इथे महत्त्वाच्या मी गोष्टी सांगतोय अशक्तपणा टाळण्यासाठी. शतावरी चूर्ण लक्षात ठेवा, नसेल तर ग्लुकोज पावडर किंवा इलेक्ट्रोलायटिक पावडर किंवा इनर्जल मिळतं, लक्षात आलं. म्हणजे याचा फ्लेवर असलेलं, आपला मोसंबीचा किंवा संत्रीचा फ्लेवर असलेलं, ऑरेंज फ्लेवर असलेलं, ते दिवसातून दोन तीन पिली तरी चालतंय. जेवण वर्ज्य करावं लागतं, त्यासाठी सलाईन लावावं लागतं. आणि आंतरिक ताकद जोपर्यंत वाढवत नाही, डॉक्टर लोक तर काय वेडे नसतात, ते सलाईन लावतात म्हणजे जेवण वर्ज्य केलेलं असतं, महत्वाची गोष्ट. आणि जेवण वर्ज्य केल्याशिवाय फक्त तुम्हाला प्यायचंच असेल तर थोडासा चहा पिऊ शकता तुम्ही, परंतु जेवण वर्ज्य केल्यानंतर ताकद कमी होऊ नये म्हणून हे पाणी किंवा लिंबू सरबत थोडीशी साखर टाकून आणि त्यामध्ये थोडंसंच किंचित असं मीठ टाकायचं, लक्षात ठेवा. खडी साखर त्याच्यामध्ये टाकली त्या लिंबू सरबतामध्ये तरी अतिशय उत्कृष्ट. हा सरबत दिवसातून दोन तीन वेळा पिला, भरपूर झालं. उलटी झाली नो प्रॉब्लेम, उलटीमध्ये पित्त बाहेर पडेल. उलट जे डोकं दुखतंय लक्षात ठेवा, ते तुमचं पूर्णपणे कमी येईल. परंतु पुन्हा इलेक्ट्रोलाइट पावडर उलटी जरी झाली तरी सुद्धा घ्यायची. अतिशय महत्त्वाचा आणि कमेंट्स आलेत, बऱ्याच कमेंट्स आलेत, त्याच्यामुळं इथं एकदम काय होतं, नाडीचे ठोके वगैरे कमी जास्त होतात, अंग एकदम असं थंड पडतं, त्याच्यामुळं असं वाटू लागतं की पेशंट गचकतोय की काय, आणि त्या भीतीपोटी मग ॲडमिट करण्याशिवाय तुम्हाला पर्याय नसतो की काही कमी जास्त होऊ नये म्हणून. परंतु घाबरण्याचं काही कारण नाही, लक्षात ठेवा.
हे जर उपाय तुम्ही घरगुती व्यवस्थितरित्या केले तर माझ्या मते तुम्हाला व्यवस्थितरित्या फरक पडू शकेल. आता महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये हे आहे की पेशंटला अतिशय ताप आल्यामुळं ते भ्रमामध्ये जाऊन बडबड करायला सुरुवात करतो, तर घाबरायची काय आवश्यकता नाही. किंवा काही वेळेला काय होतं ते पहा, काळ्या रंगाची ओकारी होते ना, असं काय घाबरून आपण जातो की काळ्या रंगाची उलटी झाल्यामुळे तुम्हाला वाटतं की रक्त बाहेर वगैरे पडलं असं वाटतं, तर असं काय भिण्यासारखं काहीही नसतं, लक्षात ठेवा. ज्या वेळेला असं काळ्या रंगाची उलटी होते किंवा टायफॉइड झालाय असं तुमच्या निदर्शनास आलं की तुम्ही काय करायचा, एक एक चमचा आपला चुना आहे ना, हो का, मी इथं डबी ठेवली समोरच, हा यातला एक चमचा चुना मोठ्या डब्या मिळतात. हा चुना काय करायचा, एक साधारण दोनशे ते अडीचशे एम एल च्या बॉटलमध्ये हा एक चमचा, कमीत कमी अर्धा चमचा तर जास्तीत जास्त एक चमचा हा चुना त्या दोनशे अडीचशे लिटर कोमट केलेल्या पाण्यामध्ये विरघळवायचा आणि ते पाणी फक्त तेच पाणी अर्ध्या अर्ध्या तासांनी, लक्षात ठेवा, एक पेशंटला जर दोन दोन तीन तीन चमचे, एक एक चमचा एक एक चमचा पाजत जर राहिला तर लक्षात ठेवा तुमची ही जी रक्ताची किंवा रक्ताचा रंग असलेली जी उलटी आहे ती उलटी पूर्णपणे बंद होते. आणि महत्त्वाची गोष्ट, या आजाराला भिण्याचं काही कारण नाही आहे. हे आयुर्वेदिक उपचार करून तुम्ही हा रोग घरच्या घरी बरा करू शकता. अनेक जणांच्या कमेंट्स आल्या होत्या की सर टायफॉइडवर व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा. हा जालिम व्हिडिओ मी बनवून अपलोड करतोय. भगवंतांनी दिलेलं ज्ञान त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. मी निमित्त आहे. चॅनल आवडला लाईक सबस्क्राईब करत जावा की जेणेकरून तुम्हाला याच्यावरचे सगळे या चॅनलवरती एका एका चॅनलवरती लक्षात ठेवा कमीत कमी शंभर जास्तीत जास्त दोनशे सव्वा दोनशे व्हिडिओ आहेत. असे नऊ दहा चॅनल आहेत. ज्या ज्या चॅनलवर जी जी तुम्हाला माहिती मिळेल त्या त्या पद्धतीनं घरगुती उपाय तुम्ही जर केले, माझ्याकडं सर्व रोगावरती उपचार आहेत, कुठल्या रोगावरती माझ्याकडे उपचार नाही असं नाही. ओके. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.